एक वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज
की जय। की जय।
श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। सद्गुरु रामचंद्राय नमः। या लागी कपटाची वार्ता, भली नव्हे गा सर्वता।
भली।
कपट करिता कपिनाथा, स्वघातासी करावे।
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय जी संसवेद्यात्मरूपा। देवा तूची गणेशू, सकलार्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू, अवधारिजो जी भगवान। प्रभू रामचंद्राची सुरस अवीट गोड पवित्र कथा पुण्य पावन पवित्र तळणी मुकामी भावार्थ रामायण शक्ती प्रसंगामधील तिसऱ्या अध्यायाचा उर्वरित भाग आमच्या हिश्श्याला आलेला आहे. आता मात्र कोणी बोलू नका. बालाजी पाटील, बुळबुळ करायचं नाही, गपचीप ऐकायचं उगं. मारुत्र्या राजा रावण काळनेमी राक्षसाची विनंती केला आणि बरंचसं काही बोललं. आता कपटाबद्दल बोलायला लागले, महागलचं सांगायचं नाही असा आदेश आहे. त्याप्रमाणे असणारं ज्यांना ज्यांना कपट केलं त्याचं कसं झालं? तळपट झालं. कोण म्हणाले? चौकटीत उभा राहिला काळनेमी विचार करू लागला. आणि काम करत असताना संभाजी पाटील, विचार करून काम करावं आणि काम करून मग विचार करण्यात अर्थ नाही. बघू आता काय होते ते बघू, चला.
श्रीरामाचे निज भक्त, त्याशी कोणी कपट करीत, ते स्वयेचे मरण पावत, नरका भोगीत अनिवार.
हो. वा वा. बर. महाराज, जे जे भगवान प्रभू रामचंद्राचे भक्त आहेत, आजही रामायण सांगणारी मंडळी आहे. 60, 70, 80 वर्षाचे माणसं येतात, भगवान श्रीरामाचे भक्त आहेत. यांच्याबद्दल कोणी कपट करील, शास्त्र सांगाले पाटील, माझ्या मनानं मी बोलाल नाही, त्याचा तळपट झाल्याशिवाय राहणार नाही. हे भोळे भाबडे साधू संत आहे ते भगवान प्रभू रामचंद्राचे वानर आहेत. मग ज्या देशामध्ये, ज्या गावामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये साधूचा अपमान होतो ऐका, तिथलं त्या गावाचा नाश व्हायला वेळ लागत नाही. बोला.
हनुमान श्रीरामाचा किंकर, श्रीराम भजन याती तत्पर, त्याशी कपट करी जो नरा, त्याचे शरीर वाचेना.
हो. वा वा. त्याचे महाराज, भगवान प्रभू रामचंद्राचा निज भक्त मारुतराय होते आणि त्याच्याबद्दल जर कोणी कपट करील त्याचं शरीर वाचणार नाही. अशा प्रकारे कविकार बोलू लागले. चला.
आशा जाणतो मी आपण,
हाय.
सोय सांगत जे रावण, कपिशे जे विघ्न करना, ते मजची मरण ओढवले.
वा वा. हो. महाराज, राजा रावण विनंती करून बोलायला लागलेला आहे, मारुत्र्याला विघ्न करणं म्हणजे माझं मरण जवळ आलं. कारण महाप्रतापी मारुतराय आहेत. राजा रावणाच्या गावात बोलायची ताकद नव्हती कोणाची, यानं तिथल्या लोकायला भजन करायला लावलं. रावण म्हणू लागला राक्षसायला, अरे मजाकून पगार घेता आणि दुश्मनचं नाव घेता का? असं म्हटल्यावर काय करावं म्हणू लागले, नाविलाज आहे. थांबले की मारुतराय नुसतं बघले महाराज, बघल्याबरोबर भजन सुरुवात. भीती म्हणतात याला. भीती सर्वात मोठा रोग आहे. आता काय होते ते बघू चला.
पाया पडोनी रावण
म्हणे
अर्ध राज्य देईन म्हणे, मज निमालिया प्राण्या, राज कोणे भोगावे.
हो हो. महाराज, राजा रावण म्हणायला लागलेला आहे, पाया पडून ते अर्ध राज्य देतो म्हणालाय. लबाडाचा अवतान जेव तर खरं रायना. मग हा असणारा राज्य देतो म्हणालाय, खरं आहे. परंतु म्हणलं की प्रश्न तयार झाला, मी मेल्याच्या नंतर राज्य काय कामाचे आहे? आप डूब गया पीछे डूब गई दुनिया. महाराज, आपण मेल्यावर पोरायला 2 लाख कोणी 2.5 लाख उचलून द्यायलेत, कशाचे द्यायलेत की? आमच्या गावात हे कार्यक्रम चालू आहे. मग याप्रमाणे असणारे याने मेल्यावर दुसरं खाऊन काय फायदा आहे? चला.
आत्ता नवचत्ता राहो येत.
बरं.
राव तरी रावणाची करील घात.
करील घात. बरं.
तया परेस हनुमंता होय आम्हा ते हित काही.
हो. महाराज, इथं जर जायना म्हणावं, रावण मारल्याशिवाय राहीना. मग इथून जर तिथं जावं तर मारुती राय मारल्याशिवाय राहीना. मग आता मरण कोणात चांगलं आहे बघा, मरणातही फरक बघू लागले. आता इकडे बाजूला फरक बघला वेगळा आहे. आता इथं जेवायला खिचडी आहे म्हणून दुसऱ्याच्या घरी चपात्या खाल्या, इतका फरक बघितला. त्याप्रमाणे असणार त्या ठिकाणी मारुत्र्याच्या हाताने मेलेलं योग्य आहे असा काळनेमी विचार करू लागले.
हनुमान सबया श्री रघुनाथ.
हो.
श्रीराम प्रेमे सदा डुलत.
बर.
होता त्याचे निहाते घात.
बर.
कृत कृतार्थ मी झालो.
महाराज, भगवान प्रभू रामचंद्राचा भक्त मारुत्र्या आहे. त्याच्या सभाय भगवान प्रभू रामचंद्राचं वास्तव्य आहे आणि त्याच्या हातानं जर मी मेलो, मला सायुज्य नावाची मुक्ती मिळेल असा काळनेमी विचार करू लागला.
आयसे विचारोनी मनी मान राज्य रावण वचनी, तुझी आज्ञा उल्लंघोनी सामर्थ्य जनी आसेना.
एवढा विचार काळनेमीने केला आणि नंतर राजा रावणाला बोलू लागला, राजेश्री, या गावामध्ये तुमचा वचनाचं उल्लंघन करणार कोण आहे? मी तर तुमचा सक्का सोयरा आहे, अजिबात असणार पुढे जाणार नाही आणि त्या मारुत्र्याला विघ्न करीन असे बोलू लागले.
ऐसा कोण आहे थोर
कोण?
जो उल्लंघू शके तुझे उत्तर?
वा वा.
वेगे करोनी नमस्कार
गगना
निशाचर उसळला.
महाराज, एवढा विचार केला काळनेमीने आणि लगेच असणार राक्षस असणारा गगनामध्ये उड्डाण घेतलेले आहे. बोला.
पर्वता पावे जावा मारुते, तवा पण गेला शीघ्र गते.
बरं.
माया केली अति निगुती,
बरं.
तोय निश्चिती परिसावे.
बघा आता काय झालेलं आहे. मारुतराय राजा रावणाच्या अगोदर गेला आणि कोण काळनेमीच्या अगोदर गेला मामा, आणि काळनेमी नंतर निघाला आणि उशिरा निघून अगोदर पोहोचला. काय असल एक अनुमान प्रमाण असं वाटते माझ्या मनानं, मारुतराय सत्य लोकाला उड्डाण गेली, त्या वेळामध्ये यानं खालून गेला असावं. आणि दुसरा एक विचार आहे पाटील, मारुतराय असणारे चांगलं काम करायला गेलेले होते आणि हा राक्षस असणारा कपट करायला गेला होता, वाईट काम करायला. चांगलं काम करायचं असलं तर वेळ लागतो आणि वाईट काम करायचं असलं तर अजिबात वेळ लागत नाही. 50 हात कडब्याची वळई रचायला 4 महिन्याचा अवकाश लागतो आणि ती वळई फुकून देण्यासाठी डबीची एक काडीने एकच मिनिट लागते, असं आहे. त्याप्रमाणे असणारा काळनेमी लवकर पोहोचलेला आहे. बोला.
तेथे जाऊन रक्षोगणा.
हो.
केला आश्रम निर्माण.
वा, वा.
फळे जळे संपूर्ण.
बरं.
वृक्षारोपण अतिरम्य.
महाराज उशिरा गेला आणि काय काय केलं, हे मायेच आहे सगळं. हे माया तयार करणं आहे. कागदाचा रुपया करते माणूस, 500ची नोट कागदाची करते, दिसते. मग त्याला कागदाच्या जर 500च्या नोटा करता येत असतील माधव मामा, तर भीक मागायची काय गरज आहे म्हणालो. नोटाच करून असणार चांगल्या तांदळाचा भात खात होत. रोजच गावगाव फिरून दाखवालय, ते माईक आहे, ते खरं नाही. आणि खोट्याच्या पाठीमाग लागलं त्याचं काही खरं नाही. चांगल्या कामाचा पाठीमाग लागावं. याप्रमाणे असणारा हा काळनेमीनं झाडं लावले, त्याला लगेच फळं आले, आश्रम केला, फुलं तयार झाले, असा विचार झालेला आहे. बोला.
आपण घेऊन अग्निहोत्र.
हो.
तापस वेश निशाचर.
बरं.
दिसे उपवासी निरंतर. गेले उदर खपाटी.
आपण महाराज झाला. हो, नव्हता महाराज आणि झालेला महाराज वेगळा, असलेला महाराज वेगळा. माणूस दिसायला असावं की असायला असावं? असायला राहावं. बोलत जा तुम्ही. दररोज फिरणारे माणसं, आता फिरणारेच माणसं माया पुढे दिसाले, तळणीतले कुठं हात की म्हणालो. याप्रमाणे असणार त्या ठिकाणी आता काय काय होते ते बघू चला.
माथा जटाचा संभार, परिधान शिवलकलांबर, वक्त्री वाढले शंभर भार.
हो.
अति विचित्र भासते.
महाराज, डोक्यावर जटाचा भारा केला केसाचा.
महाराज व्हायचं असलं तर केस वाढवावे लागतात, दाढी लागते, बसायला गाडी लागते आणि शरीराने बाडी लागते. तर महाराज म्हणते, सदाशिव पाटलासारख्याला महाराज कोण म्हणेल? स्टील बॉडी आहे महाराज. याप्रमाणे असणार त्या ठिकाणी महाराज झाला, पोट पाठीत गेलं, अंगावरले केस वाढवले आणि जपमाळ करू लागलेला आहे.
काकबळ हात,
हा.
लिंग बुडाले केशांत.
बरं.
वानप्रस्थ रूप तेथ.
हो.
जप करीत एकाग्र.
महाराज जप करू लागला. नाथरायानं फार गोड रामायण लिहिलंय. अंगावर एवढे केस वाढलेत, धोतर नेसायचं काम राहिलं नाही. अशी अवस्था काळनेमीची झालेली आहे. बोला.
हाती घेऊन जपमाळी बुबळे नेले वनांतरी, जैशी खेचरी मुद्रा लाविली.
हो.
तैशी शैली दिसताये.
महाराज हातामध्ये जपमाळ घेतली मामा, आणि तीन मुद्रा सांगितलेल्या आहेत, खेचरी, भूचरी आणि अगोचरी. यानं कोणती लावली? खेचरी म्हणजे वरी बघू लागला पाटील. वरी का बघू लागला? मारोतरायाचं आगमन वरून येणार होतं. बघा, महाराजच दिसायचा, पण मनात कपट करून कार्य करू लागला. आता काय होते ते बघू चला.
घालोनिया वज्रासन.
हो.
करोनी एकाग्र मन.
बरं.
बकवत धरोनिया ध्यान.
पाहे.
पाहे आगमन कपीचे.
महाराज एकाग्र मन केलं. भजन भक्ती करता असताना एकाग्र मन करावं लागते. देहेगावचा राजा हे मन आहे. आणि कसं झालंय, माणसाचं मनच बरोबर राहिलं नाही पाटील. आता तुम्हाला म्हणायचं जावं तर सेवा झाल्यावर मी इथं बसणार, मजा सहितच हो, खोटं बोलू नवं. माणसं ऐकायला तयारीच नाही कोणाचीच हो. ऐकाव माता भगिनी, गावातले काही असे म्हातार माणसं, तरुणाला गरज नाही रामायणाची. खरं तर हे रामायण तरुणाने ऐकावं आणि ऐकल्याच्या नंतर फरक पडतो. रामायण एक संस्कार आहे. राक्षसाने केलेलं माहीत आहे, सगळंच माहीत आहे सगळ्याच ऐकणाऱ्याला. परंतु असणार तरुण मंडळी जर आली आणि हे जर आपल्यात घुसलं, आमच्यात थोडं थोडं आलंय म्हणून तर आम्ही या आल्या, नसल्यावर गावात आखाड्यावर झोपत होत्या. चला.
उदका माझिया सेवका.
बरं.
जैसा कोणी सात्विक.
बरं.
जळवाशी पुण्य श्लोक.
हो, हो.
ऐसा देख दिसत
दिसत आहे. महाराज, उदका माझी जैसा बग, थोड्या पाण्यामध्ये बगळा उभा राहतो पाटील, आणि तो बगळा एका पायावर उभा राहते. महाराजाला काही निष्ठा दाखवावं लागते. मग त्या भोळ्या भाबड्या मासळ्या जवळ येऊ लागल्या आणि जवळ आल्या की महाराज, हे महाराज, महाराज देवच दाखवू लागला त्याला. देव म्हणजे कोण्या तीर्थाला नेना गेला, आलमक मासोळी उचलायची आणि आपल्या तोंडात टाकायची. बोला.
मत्स्यालिया दृष्टी तळी खटकावणी सगळा गिळी, तेवी राक्षस कपट मेळी.
हो, हो.
कपी आगमन शैली पाहतोष.
महाराज, ज्याप्रमाणे जवळ आलेली मासोळी गटकावून सगळीच गिळू लागला आणि चावाय जावा तर आवाज येते. मुरमुरे खावल्याला आवाज येते की नाही उद्या सकाळी? आत्ता नाही, आपल्याला जायचं नाही गावाकडं, भंडारा जेवून जाऊ सगळेजण, होय की नाही? ते माणसानं गावातल्यानं कयाला केले, नाश कराय केले, काय म्हणालो? मग याकरिता असणार सगळी मासोळी गिळू लागला. त्याप्रमाणे काळनेमी मारुत्र्याचं आगमन इच्छू लागलेला आहे.
तो दक्षिण दिशेच्या भागी जैशी मूस ओतली आगी.
वा.
की नक्षत्राचा पुंज स्वर्गी.
हो, हो.
दिशे वेगी धावत.
महाराज, तव दक्षिण दिशेच्या भागाकडे असणार लाल भडक असणारा उजेड दिसू लागला. ज्याप्रमाणे असणार सूर्य निघण्याच्या अगोदर उजेड येतो, नंतर सूर्य निघतो, त्याप्रमाणे असणारे मारुतराय कुठं होते की अगोदर लाल भडक असणारा उजेड दिसू लागलेला आहे.
की बाळ सूर्य उदयाला तैसा येतसे दादोला.
जैसा वा, वा.
ना तरी शेषपणाहून निष्ठला
मनी.
मनी निघाला चरावया.
महाराज, जसा बाळ सूर्य उदयाला येतो, त्याप्रमाणे माझ्या मारुतरायाचं आगमन येऊ लागलं. कुणीकडे? ज्या ठिकाणी द्रोणागिरी पर्वत आहे, त्या दिशेने येऊ लागले. नोहे नोहे, जसा मणी एका जागी ठेवून तो असणारा साप चरायला जातो, त्याप्रमाणे येऊ लागले. बोला.
ऐसे उड्डाण कपिनाथ आले पर्वताचे माथा.
वा, वा.
देखता कांद राक्षस चित्ता.
बरं.
धीर सर्वता न धरवे.
महाराज, मारुत्र्याचं आगमन आले पर्वताची माथा, माथ्यावर म्हणजे डोक्यावर आगमन झालं. आणि काळनेमी खाली होता बुडाला, अरसडाला. आमच्या गावाकडं माळ आहे म्हणून सांगालो, खाल्ल्या कडेला अरसड म्हणतात, वरल्याला माथा म्हणतात, असं आहे. त्याप्रमाणे मारुतरायाचं आगमन वरती झालं आणि काळनेमी खाली होता महाराज. त्याला मनामध्ये भीती तयार झाली आणि त्याचे पाय वाकडे होऊ लागले.
डोळा पडली झापडी.
हो.
हाता वळली वेंगडे.
बरं.
पडली मनाची मुरकुंडी. नावेक भवंडी त्यासी आले.
महाराज मारुतराय वरती आले, डोळ्याला झापडी पडली, हातपाय वाकडे होऊ लागले. कशानं म्हणालो? भीतीनं. 2 वर्षाखाली रोग आला होता कोरोना नावाचा. रोगानं माणसं कमी मेलेत, तरी जवळच्या काठचं मेलं म्हणलं की यानं मेल्याशिवाय राहिला नाही. काही साप चावल्यानं माणसं मरणात, परी तुला साप चावलाय म्हणल्यानं मेल्याशिवाय राहिनात. त्याला भीती म्हणतात. भीती अतिशय मोठी आहे, म्हणून काळनेमीचे हातपाय वाकडे होऊ लागले. बोला.
मग सावध होऊनी पायी.
हो.
विचारोनी आपुलेच देहे.
बरं.
मने मज झाले काही. आठवण नाही कार्याची.
महाराज काळनेमी विचार करू लागला, मी आलाव कशासाठी आणि काय करालाव? तसंच आपलं व्हायलंय पाटील. आपण ह्या देहाला येण्याच्या अगोदर करार केला असं शास्त्र सांगते. आपल्याला काय माहित नव्हतं आणि पुढे काय होणार आहे तेही माहित नाही, परंतु मधली क्रिया असणारी माहित आहे. दुर्लभो मनुष्य देहो देहिनाम क्षणभंगुरः. हा जन्म असणारा दुर्लभ आहे, वेळोवेळी मिळत नाही असं शास्त्र सांगते. तुकाराम महाराजाचं म्हणणं आहे. आणि तेच तुकाराम महाराज काय म्हणतात? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, आणि शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटची पाळी आहे. त्याप्रमाणे असणार आपलंही तसंच व्हायलंय. या जन्माला आल्यावर आपण भजन करायला तयार नाही. इथे येऊन पोथ्या सांगल्यानं सात्विक म्हणता येत नाही.
गावात मंदिरात ज्यानं भजन करते रत्नमालाबाई, त्याला खरं भजन म्हणावं. आणि हे 200, 400, 500, 1000 दिले म्हणून हिंडणं हे भजन नाही, याच्यात पुण्य होत नाही. एक प्रचार होतो आपल्या नावाचा. हे जोमेगावचे होतं, वाचवायला बरं आहे, परी आता कडप पूर्ण येईना आलंय. आता गेले वर्षी जसं जमत गेले तसं आता अपुरं व्हायलंय. मला तर दमच आहे. मग आता काय होते की मोरल्या वर्षी चला.
सकळ जन्माचे निज सारा, मज जोड आले साचार.
वा, वा.
आणि मी दुचित्त पामर.
हो.
स्वैत विचार नाटव्य.
महाराज, या जन्माला सगळ्या साराचं सार आता जी निघ येणार आहे, परंतु असणार माझं कसं व्हायलंय की सायुज्य नावाची मुक्ती मिळल्या जाते या जन्माला आल्यावर. आयुष्याची या साधने सचितानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायण कृपावलोकीने दिला. या देहाला आल्यावर देव होता येते. तसं भजन केलं तर जर तर पण परंतु या गोष्टी असता आहेत की नाही, धड हेही नाही धड तेही नाही. त्याप्रमाणे असणार माझी अवस्था कशी होत आहे असा काळनेमी विचार करू
म्या स्वामी कार्य साधावे येते, की मुक्त व्हावे कपी हस्ते.
हो. बरं.
ते विसरून निज कार्यार्थे.
बरं.
मूर्छित चित्ते पडिलो आशा.
महाराज, मारुत्र्याच्या हातानं मरायचं तरी आहे एक, नाहीतर मी बी राक्षस हाव, मी काय कमी नाही. मग माझ्या मालकाचं तरी काम करावं. मालकाचं काम करणं हे सेवकाचं आद्य कर्तव्य असते. नोकरीचा गडी जरी झाला मामा आणि धन्याचं निक्क जर काम केलं संभाजी पाटील, देव त्याला अर्धा एकर तरी वावर घेऊन दिल्याशिवाय राहीना, इमानदारीने केलं तर. आणि बैमानीचे धनी नांदेडा गेलाय म्हणून आनंद आराम झोपला, कसं भेटल म्हणालो. मग हे काळनेमी म्हणायला लागलेला आहे, बाबा मी माझ्या मालकाचं तरी काम करावं एक, नाहीतर मारुत्र्याच्या हातानं मराव तरी एक. मज कसं व्हायलंय मला काही कळणं आलंय, असा काळनेमी म्हणू
अशा विचारोनी मना.
हो.
स्वस्थ बसला आसनी.
बरं.
कपीने देखिला दुरोनी.
हो.
मग धावनी तेथे आला.
महाराज, या विचारामध्ये काळनेमी होता. तेवढ्यामध्ये मारुत्र्यानं वरून खाली बघितलं. वरल्यानं खाल्लं लवकर दिसते की खाल्ल्यानं वरलं लवकर दिसते? तुमच्याकडे माळच नाही, तुम्हाला काय माहित आहे? हा बघा, कांजाळचा मामा आपल्याला माहित आहे म्हणाला. हा, त्याप्रमाणे असणार मारुत्र्यानं लवकर खाली बघितलं आणि ज्या ठिकाणी महाराज होता त्या ठिकाणी खालीला आलेला आहे. बोला.
दुरून देखिला तापस.
हर्षित.
हर्षित कपीचे मानस.
हो.
भरला सर्वांगी उल्हास.
हो.
ऋषी नमनास तेथे आला.
महाराज, महाराज बघितल्याच्या नंतर आनंद वाटला. आजही आम्हाला हे माणसं बघल्यानं आनंद वाटालाय. वाटालाय की कैकाला वाटणं आलाय, हे कशाला आले असतील म्हणाले. नाही हो, नाही हो, उग वरून म्हणू नका. कैकाला आनंद वाटालाय, कैकाला वाटणं आलाय. जाऊ द्या, त्या भानगडीत आपल्याला जायचं नाही. मारुत्र्यानं वरून बघितलं, महाराज दिसला आणि महाराजाच्या जवळ आलेला आहे. बोला.
हनुमान श्रीराम किंकर राम रूप चराचर.
वा वा.
देखे सर्वदा साचार.
हो.
प्रेमा थोर श्रीरामे.
महाराज, भगवान प्रभू रामचंद्राचा भक्त माझे मारुतराय होते. अखंड भजन होतं महाराज, एक मिनिट वाया जात नव्हता. शिंक जांभळी खोकला इतुकाच वेळ वाया गेला, असं त्यांचं होतं. त्याला असणारं निज भक्त म्हणतात. आपल्यासारखं नाही, प्रसंग बघून वागणारे आपण माणसं. त्याप्रमाणे असणार मारुतराय भजन करीत करीत काळनेमी महाराजाच्या जवळ आले. बोला.
ज्यासी जैसी अंतर्वृत्ती
तया
ते जगाते तैसेच देखते.
बर.
तेही विषयाची उपपती.
हो.
श्लोक संपती परिसावे.
महाराज, ज्याची जैशी अंतर्वृत्ती, आंधळ्यासी जण लवकर घ्या म्हणाले आम्हाला, का त्याला सांगाल्या? वरल्याला लवकर खाल्लं दिसते, तुम्ही शिफारस करायची गरज नाही. तुम्ही आमच्यासारखेच अवघड निवांत ऐकायचं. आम्हाला लांबवायचं कळते, आकडायचं कळते, लवकर घ्यायचंही कळते. त्याप्रमाणे असणार त्या ठिकाणी काय झालं, मारोतराया तिथं आले आणि महाराज बघून आता काय बोलतात ते बघू चला.
सज्जनाचे मुख्य लक्षण.
हो.
ब्रह्मरूप स्वय आपणा.
हा.
जग देखण्या
ब्रह्म.
ब्रह्मपूर्ण.
हो.
कपट चिन्ह तो नेने आ.
तो महाराज, या ओळीमध्ये सज्जनाचे लक्षण सांगितले. सज्जनाचे काय लक्षण आहेत? आपणासारखे करी तात्काळ. महाराज, आपली अंतर्वर्ती चांगली ठेवावी आणि आपण दुसऱ्याला चांगलं म्हणावं. वाईट म्हणण्याचा आपल्याला अधिकार नाही. हातच जोडी जावं बालू पाटलासारखं तर जमते. आपल्याला काही जमना, मला सांगता येईना, वाचता येईना असं म्हणावं. ऐकिल्या की आमची पोथी कशी झाले, मला सांगायला जोडीच नाही, असे काही वागा हात आम्ही उग्ग ऐकिता. आणि इथून जर वाचू लागले, खाली ऑटोमॅटिक म्हणाले, मी आता खाली बसून होतो, काय गरज आहे म्हणायची. उग्गन उग दाखवाजलेत बघा कसं होते की न काही नाही की, आपल्याला तर काही कळच ना आले. त्याप्रमाणे असणार ज्याची जशी अंतर्वर्ती जी आहे, सज्जन आपणासारखे करी तात्काळ. आपल्याला आंधळ्याची जण अवघेचे आंधळे, वाईटाला वाईट दिसते आणि चांगल्याला चांगलेच दिसते. अशा प्रकारे असणार आमची तोडकी मोडकी सेवा असणारी भगवान पंढरीश परमात्म्याच्या चरणाशी नोहे, महावैष्णव मारुतरायाच्या चरणाशी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ
भगवान की जय. चला, वाचक म्हणून दत्ता महाराज वायगावकर, तर सूचक बालाजी महाराज कांडाळकर.